आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा शहराच्या शैक्षणिक क्षेत्रातील नामांकित संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जनता विद्या प्रसारक संस्थेच्या अध्यक्षपदी कायम झाले असल्याचा दावा मनोहर पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. सदर पत्रकार परिषद संस्थेच्या कार्यालयामध्ये दिनांक 11 मे रोजी सकाळी 10 वाजता घेण्यात आली होती. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया, तालुका पत्रकार संघ आणि मराठी पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. शिंदखेडा येथील जनता विद्या प्रसारक संस्थेचे जनता हायस्कूल आणि गुरुदत्त माध्यमिक विद्यालय अशा दोन शाखा आहेत. संस्थेची स्थापना सन 1968ला झाली होती. संस्थेचा उद्देश पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणासाठी दालन खुले करणे हा होता. सन 2012 पासून या संस्थेचा वाद विविध न्यायालयामध्ये सुरू होता. सध्या सन 2022 ते 2027 या कालावधीसाठी मनोहर पाटील आणि राजेंद्र देसले यांनी दोघांनीही चेंज रिपोर्ट सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या न्यायालयात दाखल केले आहे. अद्याप ते न्यायप्रविष्ट असल्याचे मनोहर पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेत बोलताना मनोहर पाटील म्हणाले की सन 2016 मध्ये नामदार उच्च न्यायालयाने संस्थेची निवडणूक सहाय्यक धर्मादाय आयुक्त धुळे यांच्या अधिकार कक्षेत 6 महिन्याच्या आत गुप्त मतदान पद्धतीने घेण्याबाबत आदेश 5 मे 2017 रोजी केला होता. यासाठी अधीक्षक PR Ladge आणि कार्यालयीन अधीक्षक VB Patil यांची निवड करून संस्थेची निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने घेण्याबाबतचे आदेश पारित केले होते. तसेच निवडणूक अधिकारी यांच्या आदेशानुसार मनोहर पाटील आणि राजेंद्र देसले यांनी निवडणूक खर्चापोटी प्रत्येकी 25,000 रोख भरणा केला होता. तसेच आपल्याकडील कागदपत्र आणि इतर दस्तऐवजही जमा केले होते. त्यानंतर दिनांक 15 ऑक्टोबर 2017 रोजी संस्थेची निवडणूक जनता हायस्कूल कार्यालयामध्ये गुप्त मतदान पद्धतीने घेण्यात आली. त्यात मनोहर पाटील आणि त्यांचे कार्यकारी मंडळ बिनविरोध निवडून आल्याचे मनोहर पाटील यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की राजेंद्र शिवदास देसले यांनी निवडणुकी अगोदर सहभाग घेतला होता, परंतु मध्येच त्यांनी निवडणुकीतून सहभाग काढून घेतला आणि परस्पर शाळेच्या जवळील कॉलेजच्या खुल्या जागेवर सभा घेऊन त्यांनी फेरफार अर्ज दाखल केला होता. मनोहर पाटील यांचा फेरफार अर्ज 6577/2017 मंजूर करून राजेंद्र देसले यांचे फेरफार अर्ज फेटाळण्यात आले आणि मनोहर पाटील यांना संस्थेचे अध्यक्ष म्हणून कायम केले. आणि त्याचबरोबर उपाध्यक्ष अमजदभाई कुरेशी, खजिनदार देवेंद्र बोरसे, सचिव सौ मीरा पाटील आणि इतर कार्यकारी मंडळास मान्यता देण्यात आली असल्याचं मनोहर पाटील यांनी सांगितलं. मनोहर पाटील यांच्या मार्फत युक्तिवाद ॲडव्होकेट श्याम जाधव यांनी केले. तसेच सिनियर ॲडव्होकेट प्रमोद दीक्षित यांनी कामकाज पाहिले.
तसेच नामदार उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर येथे सिनियर कौन्सिल कैलासवासीय PM Shah आणि ॲडव्होकेट अमोल सावंत, उपाध्यक्ष बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा यांनी कामकाज पाहिले असल्याची माहिती मनोहर पाटील यांनी यावेळी दिली. यावेळी मनोहर पाटील यांच्या वतीने आलेल्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. तसेच अल्पोपहाराने पत्रकार परिषदेची सांगता करण्यात आली आहे.
संस्थेला अधिकार, तुम्ही विश्वस्त निवडू शकता, त्याच्यानंतर पदाधिकारी हे संस्थेच्या मिटिंगमध्ये होईल.
काहीतरी ऑर्डर करताना मुख्याध्यापक कामकाज पाहतील, प्राचार्य कामकाज पाहतील.
नाही नाही, मग ते आम्ही देतो ना ऑर्डर, आमच्या ऑर्डरप्रमाणे यांना मुख्याध्यापक मिळालं, यांना मिळालं.
नाही नाही, धर्मदाय आयुक्ताकडनं, धर्मदाय आयुक्ताकडनं.
हां, नाही नाही, तसं काही मिळत नाही आपल्याला. चेंज पण मंजूर होतो, पैसे नाव नोंद जातं.
परिस्थिती याला जे असते आता जोपर्यंत.
त्यांनी म्हणतो तुमचा जेव्हा वाद चालू आहे कोर्टात तेव्हा कुठलीच बावडी कार्यरत नाही, बरोबर आहे?
2011मध्ये मी चेंज बोर्ड टाकला होता.
मग तेव्हा कार्य.
एक गोष्ट तुम्हाला एक सांगतो आता, आणखी एक क्रिमिनल केस आमच्यावर दाखल झाली 2013मध्ये. देशमुख सर आणि अतुल पाटील सर हे दोन लोकांचे आणि चार लोक आपले नाशिकला याच्याकडे होते, आपले त्यांनी क्रिमिनल काय त्यांच्याकडे केस दाखल होती. 26 जूनला जेव्हा निकाल झाला, तो स्टे झाला, तो स्टेटस को झाला. मग यांनी क्रिमिनल केस केली. अध्यक्ष म्हणून मी बोगस अध्यक्ष म्हणून यांनी सही शिक्का वापरला, बस एक जे आता बी छापलं जातं त्या पद्धतीने ते केलं गेलं. साळुंके सर म्हणून शिक्षणाधिकारी होते, एक कपिल शेख म्हणून अधीक्षक होते, मुख्याध्यापक मराठी मॅडम होत्या आणि शिक्षक, असे 5 लोकांवर क्रिमिनल केस झाली. शिंदखेडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्या केसच्या निकाला 2018मध्ये लागला. क्रिमिनल केस 2476 आणि क्रिमिनल केस 5338 हे दोन्ही निकाल अध्यक्ष म्हणून मनोहर पाटीलला मान्य केला हायकोर्टाने. कशामुळे की माझ्या चेंजवर दाखल आहे, अध्यक्षाचं कामकाज मनोहर पाटील पाच वेळेस कोर्टाने ऑर्डर केली त्याच्यात हायकोर्टाने.
नाही, आपण शिंदखेडा न्यायालयात दाखल होता, मग तो पुढे हायकोर्टापर्यंत गेले का ते?
हो हा, मी नाही यांच्या न्यायालयाने मग यांनी FIR दाखल केली. या FIRच्या अगेन्स्ट मी हायकोर्टात दाखल केलं की हा स्टेटस को आहे, मी कामकाज पाहतो, माझ्या असे FIR होत आहे. मग मी काय केलं, प्रेसिडेंट मनोहर गोरख पाटील हे पण टाकलं आणि क्लेमिंग प्रेसिडेंट म्हणून राजेंद्र सिंह नाव टाकलं की हा क्लेम करतोय मी अध्यक्ष असं. कोर्टाने माझ्याकडे निकाल दिला, तो बी निकाल 18 महिने झाला आणि त्याचं सगळं वर्णन मी त्याची कॉपी तुम्हाला टाकतो.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.